Swaroop Chhandkalaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. हस्तकलेमध्ये आपण सध्या बघतोय बाप्पासाठी बनवायचे हार. तर चला असाच हे हार करूया. याला जनरली कमळ म्हणतात, पण हे कमळ नाही आहे, याला वॉटर लिली म्हणतात. म्हणजे ह्याच्या पाकळ्या जर बघितल्यात तर 4 4 या प्रमाणात पाकळ्या असतात, साधारण 24 पाकळ्या असतात. कमळ थोडंसं वेगळं असतं, फुगीर असतं आणि याच्यापेक्षा मोठी साईज असते त्याची. कमळ म्हणजेच लोटस आणि याला मात्र म्हणतात वॉटर लिली, म्हणजे कमलिनी असं म्हणतात. तर ही जनरली आपल्याला बाजारात मिळते आणि भरपूर तलावांमध्ये सुद्धा गावागावाकडे या प्रकारचं फूल आपल्याला सहजगत्या बघायला मिळतं. तर याचीच एक मी हार करण्याची पद्धत दाखवते. याचा देठ पूर्णपणे छान पद्धतीनं फुगीर पाहिजे, फुगलेला पाहिजे, फूल ताजं पाहिजे आणि देठसुद्धा टवटवीत हवा. तर ह्याचा या पद्धतीनं हार खूप छान होतो. फूल बावलेलं असेल किंवा देठ मलूल झालेला असेल तर त्याचा अशा पद्धतीनं हार होऊ शकत नाही, म्हणून आपल्याला देठ पण व्यवस्थित पाहिजे. अर्थात हे देठाचंच आपण हार करतो, त्यामुळे देठ व्यवस्थितच पाहिजे. आणि अर्थातच हार करायचा आहे आणि जे फूल आहे ते मध्यभागी येणार आहे, त्यामुळे फूलसुद्धा खूप सुंदर असायला हवं. तर हार करायची ही पद्धत तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, त्याप्रमाणे एका बाजूने देठ थोडासा कट करायचा, तो खाली खेचायचा, म्हणजे त्याचं जे साल आहे ते थोडंसं निघतं. म्हणजे जसं आपण अळू सोलतो ना, अळूची देठी सोलतो किंवा शेवग्याच्या शेंगा सोलतो, त्यावेळेला कसं ते साल आपण बाहेर काढतो, तर त्याच पद्धतीनं हा देठ आहे हा सहजगत्या तुटतो आणि म्हणूनच हे साल आपण थोडं त्या माळेसारखं केलं की या पद्धतीनं हार तयार होतो. आता हे देठाचं या पद्धतीनं झाल्यानंतर हे फूल पूर्णपणे फुलवून घ्यायचं. सणासुदीला विक्री करायची असते, त्यामुळे ही फुलं कळी रूपामध्ये आधीच काढली जातात, त्यामुळे ही फुलं आपल्याला अशी फुललेली पूर्णपणे मिळत नाहीत.
तर हे आपण असं अशा पद्धतीनं फुलवून घ्यायचं. हळूहळू पाकळ्या उघडून घ्यायच्या, थोडासा दाब द्यायचा, खाली देठाकडे आपण व्यवस्थित हात ठेवायचा, म्हणजे ही फुललेल्या पाकळ्या असतात ह्या तुटणार नाहीत, कारण यांना थोडासा दाब जास्त आपण दिला तर ह्या पाकळ्या तुटू शकतात. म्हणून हे अशा पद्धतीनं हळूहळू फुलवायचं, थोडा दाब द्यायचा आणि हे मोठं पसरवून घ्यायचं. यानंतर बाप्पाला आपण हा हार वाहत असताना हे फूल छान पद्धतीनं समोर दिसेल अशा पद्धतीनं सेट करून ठेवता येईल, जमलं तर. कारण ही माळ गणपतीच्या गळ्यामध्ये घातल्यानंतर हे फूल सरळ समोरच्या बाजूला दिसेल अशी तिथे जागा पण पाहिजे. तर तुम्ही ह्या पद्धतीनं हे समोर सेट करून ठेवू शकता किंवा अशी नुसती फुलं फुलवून पूर्ण अशी फुलवायची आणि गणपतीच्या दोन्ही बाजूला सेट करायची. अन्यथा तुम्ही त्याचे दोन्ही हात मागचे जे असतात, ज्याच्यामध्ये त्यांनी शस्त्र पकडल्यासारखे ते हात आहेत, तर त्या ठिकाणीसुद्धा ही फुलं आपण ठेवू शकतो. फक्त त्यावेळेला काळजीही घ्यायची, समोरच्या बाजूने गणपतीचा चेहरा आपल्याला संपूर्णपणे दिसला पाहिजे, गणपतीचे डोळे खास करून आपल्याला व्यवस्थित दिसले पाहिजेत, कारण ही फुलं आकाराने मोठी असतात आणि त्याच्या खांद्याजवळ आपण जेव्हा हे फूल ठेवतो तेव्हा कदाचित बाप्पाचा चेहरा आपल्याला दिसणार नाही. या फुलाचा हार अशा पद्धतीने बनवायचा असेल तर फूल विकत घेताना फूल छान घ्या आणि देठ खूप लांब, जेवढा लांब मिळेल तेवढा लांब घ्या, म्हणजे हा बाप्पाला घालायला पण खूप छान मिळतो. आणि देठसुद्धा व्यवस्थित बघून घ्या, कुठेही देठ फाटलेला तुटलेला असू नये किंवा दुमडलेला असू नये. दिवाळीत लक्ष्मीपूजनाच्या वेळेला सुद्धा अशी फुलं आपल्याला बाजारात मिळतात, त्याही वेळेला अशा पद्धतीनं हार बनवून लक्ष्मीच्या फोटोला किंवा मूर्तीला घालता येईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पाककला आणि हस्तकला नियमितपणे पाहता येईल.